मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या प्रकारे ग्रामीण भागाकडे विशेष लक्ष देतात, त्याच प्रकारे शहरातल्या सुविधांकडेही त्यांचं अधिक लक्ष आहे. शहरातल्या शाळा अधिक दर्जेदार व्हाव्यात यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. मुख्यमंत्र्यांच्या धोरणांचे प्रतिबिंब मुंबई महापालिकेच्या अर्थसंकल्पात दिसून आले असून शिक्षणासाठी एकूण 3487 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. यात गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढीव 150 कोटींची भर घालण्यात आली आहे. पालिकेतर्फे 200 विद्यार्थ्यांना पदवीपर्यंत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. ई वाचनालयांसाठी 95 लाख, वर्ग डिजिटल करण्यासाठी 25.33 कोटी, सॅनिटरी नॅपकिनसाठी 46 लाख, कौशल्य विकासासाठी 10 कोटी आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी 8 कोटी रुपये देण्यात आले आहेत. तसेच सीबीएसई, आयबी आणि आयसीएसईच्या चार नव्या शाळांची भर पडणार आहे. एकूणच मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वात शहरी आणि ग्रामीण क्षेत्रात सर्वांगीण विकास होतोय.